कुठे काय प्रॉब्लेम झाला?
पाणीच नाही अजिबात.
यायला लागलाय ना?
दोन दिवस झालं. बरं, रावाला आलो न लगेच आंघोळ ते घरा सगळी.
चला ये चला.
नमस्कार, आज कोंबडा खाणार कोंबडा. कोंबडा ना बोकर आहे, आम्हाला कोंबडाच पाहिजे, बोकर बिकर जमाचा नाही.
या
Chicken leg piece, chicken chicken.
Hello guys, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil या युट्यूब चॅनलवर. गाईज, आता नवीन घरामध्ये राहायला कालच आलो होतो, तुम्ही व्लॉग बघितलात. आता दुसरा दिवस आहे आमचा इथे राहायचा. तर सर्वजण आज फॅमिली माझी जेवायला येणार आहे. सर्वांना एकत्र बोलत मी काय आज आपण जेवण करूया घरामध्ये. तर मटण वगैरे सर्व बनवलं आहे. ताट लेग पीस पीस खाऊ, लेग पीस चिकनमध्ये असते, या नुसते हारा असतात चाव असू दे. तर आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा मस्ती येणार आहे. तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता तर हंड्रेड के कंप्लीट झाले, आता एकशे वीस के कंप्लीट होणार आहेत माझे. अजून होते ते तुमचं खूप प्रेम आहे माझ्यावर आणि खूप सपोर्ट करता मला, तर नक्की सबस्क्राईब करा. आणि चला आता जाऊया, कोण कोण काय काय करताय, काय काय तयार चालू आहे ते तुम्ही या ब्लॉगमध्ये बघूया. मम्मी ए मम्मी का करते?
खलबत्त्यात नाही लसूण सोलते.
सोलते काय लसूण काय लसूण असं सोल.
हा बघ.
तू काय करते?
लसूण ठेचतोय.
बाको बाको ई ई बघ कोण आईला टिकली लावला एक माणूस ठेवला वाटतं.
मला माणूस ये.
हा, लाडकी भाजीच आहे. समीक्षा,
समीक्षा, श्रेया.
श्रेया.
काय
चला आता आपण खाली जाऊया. खाली गाडीसाठी पार्किंगसाठी ते एक हिरवा नेट लावतो सध्या तात्पुरता, गाडी उन्हामध्ये असते म्हणून, नंतर पत्रे टाकणार आहोत. चला आता आपण खाली जाऊया घराच्या. हाय गाईज, बाय बाय. आलो आलो. चिकू काय करते?
उलटी चप्पल घातली बघ.
चिकू काय करते? काय
बघ
या काय
त्या होती तरी चावा मारला कुत्र्याने चावा मारला.
याला बेकार चप्पल घातली. काय काय काय
हे बघ, कुत्र्याने चावा मारलाय.
कुठं हे कुत्र्याने चावा मारलाय आणि हे एक हे मोठा अंगठी घातली, चप्पल घातली. शाबाश. लहानपणी मी पण असं करायचो नाही, असं नाही सगळेजण करायचे. मी इथे उलट्या चपलाने सगळेजण उलट्या चपला वगैरे घालायचे. असू दे, चालते, कंटिन्यू कंटिन्यू. Bye bye.
Bye.
हा, सकाळपासून वाट बघून दमलो तुमची तुला आता येशील.
मी मोबाईलवर फटकन नजर मारीन आता.
सध्या गाडीची पार्किंग करायची आहे आम्हाला. तात्पुरता सध्या हिरवा नेट लावायचा आहे.
ते ते निले पात्र्यांची.
सध्या तात्पुरता नेट लावायचा आहे, नंतर आम्ही पत्रे लावणार आहोत. काय हो? बरोबर. रागाने सकाळपासून पाठ लागून बांधू बांधूया. मी झोपलो होतो.
एक साईडला सेट बांधतो नेटचा गाडी पार्क करण्यासाठी आणि एक साईडला मटण शिजवत ठेवलाय. मम्मीनी खाली चुला आणलाय नवीन, मगाशी एक चुला आणला गावातून विकत आणि त्याचा उद्घाटन केलाय. डायरेक्ट हे बघा. मम्मी पूजा वगैरे केली की नाही चुल्याची?
हम्म. हे बघा, हळद कुंकू सगळं सर्व लावलं आहे.
हा लावला लावला, शाबास.
मग
या काय पाणी खाला
पाणी उक- गरम पाणी करून टाकत असते.
असं आहे काय? असू दे असू दे. चला पुन्हा जाऊया नेटकडे बोलूया आपण.
अंदाज म्हणजे वीस फूट आणलाय, पंचवीस फूट आहे. पंचवीस फूट. हम्म. पण तो कापा लागेल मध्ये निशी.
कापू बघूया आपण, बघू आता कसं करायचं.
मापान सेट बसते का बघत आहे, कारण किती फूट आणलाय हो? किती आणला?
पंचवीस.
पंचवीस फूट आणलाय, उभा आणलाय. आरवाला पुरल. हे बघा एवढा मोठा सेट आहे, आरवला पुरल माहीत नाही, तर नाही पुरलं तर मधींशी तुकडं करून दोन डायरेक्ट त्याला जॉईन करत आहे. बघू आधी पुरते का बघूया.
काय करते?
किती पाटील
माती खेळते. चिकू काय करते?
किती
माती खेळते.
आणि या पोरांनी सांगितला की तुमच्या घराची लाईट बाहेरची चालू आहे. हे बघा पैसे जास्त झाले बहुतेक. हे जा कोणतरी लाईट घालव जा समीक्षा. बटन मामीच विचार जा.
अरे तुला माहिती आहे बाहेरची आहे, सांग बाहेरची आहे.
हा हा बाहेरची आहे, बाहेरची बटन आहे ती, ती बंद कर. बेल जवळची आहेत बघ, ती बंद कर. पोराय सांगलं नसेल नाही तर किती बिल आलं असतं काय माहिती. मीटरच्या इकडे गँग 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 फिरली असती गोल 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 फिरते कशी फिरते माहित नाही. कोणी बिल भरलाय अजून. ए पिल्ल्या षटकार मार षटकार, शाबास यार. ए बंद कर लाईट समीक्षा, thank you. Mummy का करते?
मटन
गुड्डी का करते? चहा गरम करायला सांगलाय खरा, पण गॅस ना लावतो. हे नवीन स्टाईलचा गॅस आहे, काहीच करत नाही. कसं लावता मग?
इकडे इकडे कर. हा गुड गुड गुड, कर कर कर.
अरे कर.
नाही मग नाही. थांब थांब थांब, बंद कर बंद कर बंद कर. ए कुठे गॅस ना लावता, ये ये लवकर. नाही ये ये लवकर, ये लवकर, ये लवकर. या
ही अशी आहे ना, कांडा लावून शिल्लक गेलता का बघायला.
हा काल कांदा लाव ना, कांदा लाव.
आपण वायर वायर लावली आहे तू काय आहे, काटा लावायची गरज नाही.
कांद्याशीच पेटवले.
काय बाय तुला गॅस ना लावताय?
आता मला माहिती कसं लावतात.
अरे मानाव ना लावताय तर बायको येईल तर यांच्याशिवाय काय पत्ता हरला नाही. बायको आल्याशिवाय काय होणार नाही. ये रे गुड्डी ये. चहा कधी पिवायचा असं गॅस ना लावता येत. गुड्डी अरे देवा, कसं लावतात गुड्डी गॅस? कसं लावतात?
गॅस बंद आहे कशी.
असं आहे का? गुड्डी लावलास?
लावला.
मग मी कधीपासून लावते, मला जमलाच नाही.
अरे गॅस बंद होता कशी, त्यामुळे बघ नाही.
असू दे गे, चहा तर फुकटचा भेटला तुम्हाला. या असं असतं कामा नाही आली नाही त्या चांगलं असतं.
गॅस
आता कसं गाडी चालवायला शिकलो करे या हांजा मटण हांजा पनीर हांजा कांदे बटाटे, इकडची गाडी काढू का ते गलींची गाडी काढू असं होते.
मग ती काय काम आमचे आहे काय?
नाही सांगते ना, शिकला करे शिकला नसला करे चालवतो याला गाडी तर चालवतोय ना, याला घरानं चालवते. तसं या आहे काम शिकलो करे कर आपलं येतच नाही, विषय क्लोज.
चल चहा देऊ, वाटून देऊ.
चला काय चहा कुठे
चालू आहे
सही का दे, मला भूक लागली. नाही काय आहे काय आहे
तुझ्यासाठी. बर
काय आहे बघू.
तूच कर
कलेजी भेजा भेजा
तुझ्यासाठी, जसं कमी आहे रे म्हणून.
लपून ठेवू काहीतरी बडा. कमी आहे भेजा पण म्हणा भेजा. मला वाटलं आवडी नाही का तुला कमी आहे म्हणून भेजा. इतकी बेकार इन्सल्ट माझी जिंदगी पुढेच तसंच गेली ती पण रिअल मध्ये.
मग जसं जसा जसं जसं डोका तरी चालून जाईल
आता नरू का हसू झाले म्हणा, यांना इग्नोर करता असू दे. तुला बनवणं लपून ठेव, मी खाईन एकटा सगळं सगळं.
तुझ्यासाठी.
मला भेजा जाम आवडते. दिवसभर काय जेवण नाही दिला तर चालेल, पण भेजा जर असला ना एक भाकरी जागो दोन भाकरी खाणार कडकडीत, एकदम फेवरेट आहे माझा भेजा.
सासूच बघते मजा, नसूनच काम करते काय बिचारी.
आईच तेच चरवला मटण.
असं आहे काय? नाही गुडी, घर भोजन आहे काय वनभोजन आहे?
वनभोजन.
तिक इकडे बघ, तिकडे डोंगरान जावायचं आणि ते लसूण ठेसायला.
वन म्हणजे इथं बरं वाटते जरासं निवांत.
शिजलाय का नाही बघते नाही, भूक लागली, दुसरं काय नाही.
अरे बाबा आताच चरवलाय.
नाही कोण पुन्हा आला अशी का माणसं बघ त्या तुकड्यांचा
चिमटा काय आहे कुठे? आ
बघ इकडे बघ, इकडे बघ, चूक बघ कशी काय बघ.
काय झालं गुड्डी?
अरे या ठेच ते आले डाकला टाकली याच्यात.
टाकली ना.
टाकली रे देवा आता.
हवी हवी थांब थांब,
हाय हाय वाटत नको तो करू.
मिक्स होईल
काचो टाक, काचो टाक.
टाका. राहू दे, मिक्स होईल नाही तर
अशीच हाई टाक राहिली काय?
बारकी बारकी टाका टाकली मग
नको ते टाकरा हे नको ते नको ते हाय वाटत आपलं हाय.
कचट सगळं.
काहीच राहायला आलो तेव्हापासून पाण्याचा एवढा प्रॉब्लेम झाला की पियाला पाणी नाही. पियाला पाणी म्हणजे जसं पाणी आणतो, माझा जुना घर आहे तिथून पाणी घेऊन येतो, सकाळ ते संध्याकाळपर्यंत नुसतं पाणी वाढलं जातं. एवढा कंटाळा आला नाही, आता बाटल्या वगैरे भरून आणल्या आहेत. म्हणजे असं झालं की राहायला आलोय आणि पिवायला पाणी नाही. बघा किती बाटल्या आणल्या बघा, या बरणी आणली, या पूर्ण बॉटल एक दोन तीन चार पाच या बॉटल आणल्यात. या बघ बिना बुचीचा आहे ना सया, पाणीच नाही ना पियाला कुठे. काय प्रॉब्लेम झाला सांग?
पाणीच नाही अजिबात.
यायला लागलंय ना.
दोन दिवस झालं बरं रावाला आलो न लगेच आंघोळ ते घरा सगळी.
रावाला आलो आम्ही तशी, पण आंघोळीला ते घरी जायला लागला का तिथं पाणी नाही, तिथं पाणी आहे. एवढं लांब घर आहे ना, त्याच्यामुळे पाणी पोहोचत नाही आमच्या इकडे, मशीन लावून सुद्धा. असो, हेही दिवस काढायला लागतात.
लिंबू लिंबू काय आहे बघा.
आता काय ऑप्शन झालाय, नवीन घरा रावाला गेलो न पिवाला पाणीच नाही.
पाणीच नाही.
तर काय आता जेवायची तयारी करूया आपण. जेवण मटण वगैरे शिजलाय पुन्हा आणि गाडीचा सेट पण रेडी झाला. आणि हे बघा भाकरी कापताना गुड्डी कुठे किती भाकरी आहेत, किती आहेत, किती भाकरी आहेत?
ताईच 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 नाही आणलं.
वीस भाकऱ्या.
हम्म बरोबर बरोबर मस्त कापलं.
आधी बघू मापन कापलंस काय
अरे वा वा, मॅनेजर भारी आहे.
काय काय काय
मॅनेजर
चला
हे परती.
पट्टी पत्रवाडी खा. चला ए टाक चल ये खेळा.
वियास वियास बाय बाय.
ए लिंबू काप.
ये लिंबू आहे काय रे देवा, हे कसा खावायचा? बघा मटण शिजलेलं आहे आणि हे काय आहे भात.
भरपूर हाय रास घाबरू नको.
तर चला काय आता जेवायची तयारी करूया आणि जेवायला बसूया आपण. सर्वजण जमले आहेत, बघू शकता तुम्ही कोण कोण आहेत. राम राम जावय.
राम राम काय एकदम उंडारलाय पोट इथं.
म्हणजे तुम्हाला भूक लागली जाम.
डंबर आहे इथं.
ही काय झाली? या काय हो? या काय?
एके दिवशी आणला होत्या या बांधाला.
सेट बांधायला.
शेड बांधायला.
अख्खा गाडीचा सेट एकटे जावई बांधाय. चला ये चला.
नमस्कार, आज कोंबडा खाणार कोंबडा. कोंबडा ना बोकर आहे, आम्हाला कोंबडाच पाहिजे, बोकर बिकर जमाचा नाही. Chicken leg piece, chicken chicken
या काय? Chicken leg piece काय?
chicken leg piece. तरी हत्ती आमचा आला नाही अजून. हत्ती हत्ती कल्लू.
हत्ती येणार आहे. कल्लू बाबू, हे चिक्कू, या काय या काय या काय या काय या काय या काय.
उद्याची सोय झाली.
चला जेवायला. Thank you.
मटण तोडणार आज आम्ही डंबर.
नंबर. तर गाईज, आता सगळेजण आम्ही जेवायला बसलो आणि तुम्ही पण या जेवायला. तर गाईज, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा व्लॉग मी येथेच एंड करतोय, कारण सेट बांधून ज्या मी दमलोय आज एकट्याने मी सेट सेट बांधले हो.
म्हणून लिंबू पिलते.
तो डायलॉग मारा, लोक आमच्यावर लिंबू पिलतात ना आम्ही जेवणावर लिंबू पिलतो. तर आजचा व्लॉग मी येथेच एंड करतोय. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye, Tata. या जेवायला या.